आम्ही आता जे काय म्हणतो आहोत, मंत्रिमंडळात अनेक वेळा मी मांडलं आणि मागणी अशी केली की आमचं म्हणणं असं की जे मराठा समाजाला देतात सारथीला ते आम्हाला OBCला द्या, असं आम्ही उलटं मागत आहोत. आणि याच्यामध्ये मी तुमच्यापुढे सांगतो असं नाही, मंत्रिमंडळासमोर अनेक वेळा मी हेच मांडले, ते ज्यांना देता ते तुम्ही आम्हाला द्या. आणि मग तिथे 30 ऑक्टोबर 23ला हा एक निर्णय झाला शासनाचा आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की असे हे वेगवेगळे वेगळे सारथी आहे, बार्टी आहे, असे सगळे वेगवेगळे जे आहेत समाजाचे जे आहेत त्यांना समान समन्यायी भूमिका घ्यावी. त्यांना जे दिलं ते यांना द्यायचं, त्यांना द्यायचं, त्यांना द्यायचं. तुम्ही त्याच्यासाठी एक कमिटी नेमली, मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य, secretary finance, secretary OBC, secretary आदिवासी विकास, सेक्रेटरी उच्च तंत्र शिक्षण, सामाजिक न्याय. आणि त्यांनी बघायचं की जे देताना वाटप करताना जे यांना दिले ते पण यांना पण मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी आमचे म्हणजे हा कायदा सुद्धा तुम्ही रगडून टाकला, मोडून टाकला, तुमचाच निर्णय. आणि आजकाल आम्ही ते दाखवलं, तुम्हाला आत्ता पण दाखवलं खर्चाचं काय झालं ते. हा समन्यायी आहे का? 806 कोटी तुम्ही तिकडे देतात, किती सांगितल्याप्रमाणे म्हणजे आता 602 कोटी रुपये दिले आणि इथे 267 कोटी रुपये, 60% कट लावला, तिथे 0% कट लावला. हा कुठला न्याय आहे? हे कुठे गेलं? काल आम्ही विचारलं, ते सेक्रेटरी होते ना अर्थ, त्यांना सुद्धा विचारले काय आहे हे. फक्त या वर्षाचं, मी इतर मागास वाचून दाखवलं ते वेगळं आहे. त्यामुळे तुम्ही जे म्हणालात की शिक्षणाच्या बाबतीमध्ये जे OBCला मिळते आहे त्याच्यापेक्षा कैक पटीने जास्त सध्या मराठा समाजाला देण्यात येत आहे. हे मी ह्या सगळ्या कागदपत्राचा पुरावा देऊन तुम्हाला सांगतो आहे.
साहेब, लातूरमध्ये एका तरुणाने OBC आरक्षण संपलं अशी सुसाईड नोट लिहून आत्महत्या केलेली आहे.
काय
लातूरमध्ये एका 35 वर्षीय तरुणाने OBC आरक्षण संपलं, हैदराबाद गॅजेट आल्यामुळे OBC आरक्षण संपलं असं सुसाईड नोट लिहित आत्महत्या केलेली आहे, नदीमध्ये उडी घेतली.
मला नक्की काय त्याची माहिती नाही आहे, पण तसं जर काय होत असेल तर हे दुर्दैवी आहे, दुःखदायक आहे. आणि मी आमच्या सगळ्या OBC बांधवांना सांगतो, की कृपया जर असं झालं असेल तर, आत्महत्या जर केली असेल कोणी तर कृपया कुणी करू नये आत्महत्या. आपण कायद्याच्या मार्गाने लढणार आहोत. आवश्यक वाटल्यास आपण, मी तुम्हाला सांगितलं, शांतपणे शांतीपूर्वक मोर्चे आपण काढतो आहोत. जे जे आपल्याला करता येईल ते ते आपण सगळं करतो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही आमच्या प्रयत्नामध्ये आम्हाला यश मिळेल. त्यामुळे कोणीही हे अशा आत्महत्या वगैरे न करता आपण ह्या
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.